पहिले कल जे हाती आलेले आहेत त्या पहिल्या कलांमध्ये एनडीएने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. एकशे बावीस जागी एनडीए आघाडीवरती दिसतंय. अर्थात हे कल आहेत, कौल नव्हे, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिल्या कलांमध्ये एनडीएने बहुमताचा आकडा गाठलेला आहे. या घडीची सगळ्यात मोठी बातमी. हनुमंत पवार मुद्दा मांडतात.
मला समाजवाद संपलाय असं जे आंबेकर सर म्हणले त्याचं खरं म्हणजे हसू आलं. समाजवाद संपला म्हणून सांगायचं, समाजवादाला विरोध करायचा आणि समाजवाद्यांना सोबत घेऊन निवडणुका लढवायच्या, केंद्रामध्ये राज्यामध्ये सत्ता भोगायची, ही दुविधा मनस्थिती तुम्ही सोडणार आहात. आता असं काय करताय? आणि समाजवाद या देशामधून कधीही संपणार नाही. तळागाळातल्या लोकांचं कल्याण करणे, त्यांना झुकतं माप देणे आणि संसाधनावर त्यांचा अधिकार असणे याला आम्ही समाजवाद म्हणतो. आजही भारतीय राज्यघटनेमध्ये समाजवाद हा शब्द इन्क्लुडिंग आहे आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. तुम्हाला समाजवादी चालतात नितीश कुमारांसारखे, पण तुम्हाला समाजवाद चालत नाही, हे ढोंग बंद करा.
तुम्हाला हनुमंत पवार असं नाहीये, भाजपला चालत नाही अशातला भाग नाहीये.
मी बोलू प्रसन्न एक मिनिट.
भाजपने अगदी आत्ता आत्तापर्यंत त्यांच्या मेंबरशिपच्या तिकिटावरती गांधीवादी समाजवाद त्यांना मान्य असं म्हटलेलं आहे आणि हे मी विनायक आंबेकरांना आठवण करून देतो.
मी ते ते तेच आठवण करून दिलं, बरोबर.
नक्कीच म्हटलेलं आहे. आणि समाजवादाचा जो मार्ग आहे तो देशाचं प्रगतीकडे नेऊ शकत नाही, जुना समाजवाद असं माझं विधान आहे. समाजवाद चालत नाही, संपलाय असं मी म्हटलं नाही. त्यांचे मार्ग हे भारताच्या विकासाला उपयोगी नाहीत असं माझं विधान आहे.
हे नितीश कुमारांना सांगा बरं, हे नितीश कुमारांना सांगा, चिराग पासवानला सांगा,
<laughs> ठीक आहे मृणालजी,
पवार ज्या पद्धतीने
नितीश कुमार चिराग पासवानांना सांगा ना. हे
ठीक आहे मृणाल मॅम.
मृणाल मृणाल मॅडम बोलतायत. मृणाल मृणाल मॅडम
हनुमंत पवार ज्या रीतीने काँग्रेसची बाजू मांडतात ते फारच अभिनंदनीय असतं, वाद नाही. फक्त आता चिकित्सा करायची गरज आहे की नवी धोरणं जेव्हा प्रत्यक्षात येत आहेत तसा प्रत्येक पक्ष समर्थक झालेला आहे. असं असताना आपण भूतकाळात किती जगणार आहोत. दुसरा मुद्दा असा की बिहारचे कल हाच जर निकाल असतील तर हनुमंतरावांनी निरोप घेण्यापूर्वी आपल्या चॅनेलच्या आपल्याला जरूर सांगावं की असे धडे काय असतील.
इंटरेस्टिंग. हा मुद्दा महत्वाचा आहे हनुमंत, कारण तुम्ही जर का टॅली तुमच्याकडे बघायला मिळते की नाही मला माहित नाही. एनडीए आता सिंपल मेजॉरिटी पार केलेली आहे आणि महागठबंधन सध्या सत्तर जागांवर आहे आणि इतर सात वर आहे, त्यामुळे आता इतर कोणतेही जोडतोड इतरांना घेऊन वगैरे तरी सध्या दिसत नाहीये. हा कौल असाच मानला तर यावेळी तुम्ही सत्तेमध्ये नाही आहात, तर तुमचं विश्लेषण काय?
नाही, आणि या सत्तर जागांमध्ये सात जागी फक्त काँग्रेस आहे.
हो
हनुमंत पवार.
प्रसन्नजी, बिहारमधली सत्ता ही महागठबंधन स्थापन करेल. थोडी वाट बघा, थोडा वेळ द्या, दिसेल तुम्हाला मतपेटीतून.
बरं,
खूप गोष्टी घडणार आहेत संध्याकाळपर्यंत.
बर.
आपण शुभेच्छा देऊया हनुमंत पवारांना. असा दुर्दम्य आशावाद कोणत्याही राजकीय पक्षात असावाच लागतो.
आभारी आहे मॅडम, thank you,
धन्यवाद हनुमंत. तुम्हाला पुढे जायचं आहे कारण पुढे आमचे काँग्रेसचे सहकारी मित्र आपले भाऊसाहेब आसबे असतील, ते चर्चेमध्ये कायम राहतील.
thank you.
नम्रता,
भाऊसाहेब आसबे आता या चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. मात्र समाजवादाचा मुद्दा आणि हे सगळं आपण त्या वेगळ्या मुद्द्यांकडेही आलं पाहिजे, मुळात आकडेवारीकडे आपण आलं पाहिजे, कारण एकशे तीस जागी आता एनडीए पहिल्या कलांमध्ये आघाडीवरती आहे आणि पासष्ट जागी महागठबंधन आघाडीवरती आहे.
हो,
मात्र प्रसन्न, हे जरी आपण पहिले कल म्हटले तरी बिहार हे तसं अनप्रेडिक्टेबल राज्य आहे, त्यामुळे हे कल पुढे शेवटच्या फेरीपर्यंत असेच राहतील का हा या घडीचा प्रश्न आहे.
खरंय, अगदी.
मी मृणाल मॅमकडे पुन्हा एकदा याच मुद्द्यावर येते. हे कल असेच्या असे राहण्याची शक्यता कितपत आहे?
खरं तर क्लोजली कॉन्टेस्टेड इलेक्शन असेल तर हे बदलतं.
हम्म.
मला मुंबई महानगरपालिकेच्या मागच्या वेळेच्या निवडणुकीचं वारंवार स्मरण होतं.
हो.
मताधिक्यात इतका कमी फरक होता की बाजू कुठेतरी बदलली जायची, बाजी पलटायची.
हम्म. हम्म.
आत्ता बिहारमध्ये तसंच चालू आहे का? आत्ता माझ्याजवळ आकडेवारी नाही, पण महिलांनी जर एकगठ्ठा मतदान केलं असेल एन डी एला तर मताधिक्यात बऱ्यापैकी मोठा फरक असेल.
हम्म.
आणि यशस्वी अंमलबजावणी कोणत्याही योजनेची केल्याबद्दल आपण खरं तर भारतीय जनता पक्षाचं इलेक्शन मेकॅनिझम समजून घेण्याची ही वेळ आहे.
हम्म. हम्म.
एक डिस्रप्टर आले होते प्रशांत किशोर नावाचे, असा डिस्रप्टर ज्याला भाजप पूर्ण माहिती आहे.
हम्म. हम्म.
किंबहुना चौदाच्या भाजपच्या घडणीमध्ये इलेक्शन पॅकेजमध्ये खूप मोठा सहभाग होता प्रशांत किशोरांचा.
हम्म. हो. हो.
ते असतानाही भारतीय जनता पक्ष कशा प्रकारे यशस्वी झाला याच्यावर आंबेकरांनी जरूर बोलावं.
हम्म.
मला आंबेकर आणि हनुमंतराव या दोघांचंही अभिनंदन याच्यासाठी करावंसं वाटतं की त्या चर्चेमध्ये वेगवेगळे मुद्दे आणतात.
हम्म. ठीक आहे.
आंबेकर अतिशय अभ्यासूपणे बोलतात, त्यांचं याबद्दलचं मत आपल्या दर्शकांना जाणून घ्यायला आवडेल.
हम्म. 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 आपण विचारूया त्यांना, विचारूया त्यांना, पुढच्या कार्यक्रमालाही जायचंय. मात्र तत्पूर्वी आंबेकरजी, प्रशांत किशोर फॅक्टर.
प्रशांत किशोर यांचं जे एक काम होतं, मगाशी मॅडमनी किंवा माईणकर सरांनी सांगितलं की एक ऍडवायझर जेव्हा मैदानात उतरतो, म्हणजे त्यांनी मला वाटतं स्पोर्ट्सचं उदाहरण दिलं की क्रीडा शिक्षक जेव्हा स्वतः खेळायला जातो तेव्हा त्याचा रोल वेगळा असतो. प्रशांत किशोरांनी जी सुरुवात केली ती माझ्या मते अप्पर बँड पासून सुरुवात केली. आपण जर देशातल्या यशस्वी राजकारण्यांचं जर जीवनचरित्र पाहिलं तर नरेंद्र मोदींनी बूथ लेवल पासून सुरुवात केली, अमित शहानी बूथ लेवल पासून सुरुवात केली, नितीश कुमारांनी जयप्रकाशजींच्या चळवळीपासून सुरुवात केली, लालू प्रसादांनी तशी सुरुवात केली. त्यामुळे प्रशांत किशोर हे देशातल्या राजकारणात फार यशस्वी होतील असं मला वाटत नाही. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा, त्यांचा आणि भाजपचं दोन हजार चौदा नंतर जे काही थोडंसं मतभेद झाले असावेत असं त्याचं कारण मला मला जे कळलं ते त्यांचा असलेला थोडासा स्वतःविषयीचा अहंभाव असा आहे, तो आता बऱ्यापैकी कमी झालाय.
हम्म. हम्म. बर.
पण मी त्यांना शुभेच्छा देतो, मृणालिनी मॅडमनाही धन्यवाद देतो आणि आपल्या दोघांना उत्तम चर्चेबद्दल धन्यवाद देतो.